Kala Darpan News.
कवी सरकार इंगळी यांचा शिर्डीत काव्यगंध दुसरे राज्यस्तरीय कवी संमेलनात सन्मान. शिर्डी नगरीत रविवारी सत्तावीस एप्रिल रोजी काव्यगंध दुसरे राज्यस्तरीय कवी संमेलन अत्यंत उत्साहात पार पडले. शांतिकमल हॉलमध्ये आयोजित या भव्य सोहळ्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साहित्यप्रेमी, कवी व कवयित्री मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. या कवी संमेलनात तब्बल पंचाहत्तर कवी व कवयित्रींनी सहभाग घेतला होता. सर्वांनी आपल्या दर्जेदार कविता व गझल सादरीकरणातून रसिकांची मने जिंकली. रसिक श्रोत्यांनी आपल्या टाळ्यांनी सर्व सादरीकरणाचे मनःपूर्वक स्वागत केले. संपूर्ण शिर्डी नगरीत या काव्य महोत्सवाची विशेष चर्चा होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय भारत सातपुते सरांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून रज्जाक शेख, अमोल चिने आणि नवनाथ शिंदे उपस्थित होते. तसेच लक्षवेधी उपस्थिती म्हणून कवी सरकार इंगळी, सुमनताई मुठे, विलास बाबर, शरदचंद्रजी काकडे देशमुख आणि वैभव धर्माधिकारी यांची उपस्थिती भावली. काव्यगंध साहित्य मंच व काव्यगंध प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमाने या कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी जयराम पारधी, डॉक्टर धनंजय जगताप आणि संतोष जाधव यांनी संयोजनाची भूमिका बजावली. तसेच आयोजक म्हणून ॲडव्होकेट अक्षशिला शिंदे आणि प्रशांत गोरे यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमात विविध प्रकारच्या कविता, गझल सादरीकरणाचे सुंदर सत्र रंगले. अनेक कवी कवयित्रींनी आपल्या साहित्यकृतींमधून जीवनातील विविध पैलूंना स्पर्श केला. काहींनी सामाजिक विषयांवर जळजळीत भाष्य केले, तर काहींनी प्रेम, निसर्ग, संस्कृती यावर भावपूर्ण कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. अध्यक्षीय भाषणात भारत सातपुते सरांनी कार्यक्रमाचे विशेष कौतुक केले. त्यांनी आपल्या भाषणात म्हटले, या कवी संमेलनामध्ये कवी संमेलनाने अखिल भारतीय स्तरावरील संमेलनांना देखील लाजवेल अशी उंची गाठली आहे. प्रतिभावान कवी कवयित्रींच्या सादरीकरणामुळे शिर्डीतील काव्यप्रेमींची मनं मंत्रमुग्ध झाली आहेत. शिर्डीतील साहित्यिक वातावरण अधिक समृद्ध करणाऱ्या या कार्यक्रमाने रसिकांच्या मनात दीर्घकाळ ठसा उमटवला. कवी संमेलनाचे सर्वच उपस्थितांनी भरभरून कौतुक केले असून पुढील वर्षीही अशीच भव्य मेजवानी होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
आपल्या पुढे सादर करते. कवितेचं शीर्षक आहे सुखाचा पासवर्ड. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर क्षणभर विश्रांतीनंतर स्क्रीन लॉक होते, तेव्हा आपल्यालाच सेट करावा लागतो दुःख सारणारा सुखाचा पासवर्ड. कधी श्रावण सरीत न्हाऊन निघालेल्या डोंगरदरी आणि निसर्गाच्या हिरवळीत, तर कधी अंधारातच गडल्यावर आसमंती बहरणाऱ्या प्राजक्ताच्या दरवळीत, कधी आपल्याच कुणासाठी तरी आयुष्यभर चंदनासारखं झिजावं, तर कधी अश्रूंच्या पावसात मात्र आपणच मनसोक्त भिजावं.
नभांगणी चंद्रासवे लुकलुकणारे तारे, नभांगणी चंद्रासवे लुकलुकणारे तारे मंत्र हो मंत्रमुग्ध होऊन आनंदाने पाहणं, त्याच्या दुधाळ किरणांमध्ये स्वतःच्या आनंदाला न्हाऊ घालणं. असेच दुःखाच्या लॉकने बंद झालेल्या आयुष्याच्या स्क्रीनला उघडावे. छोट्या छोट्या सुखाच्या क्षणांमध्ये नित्य नवीन पासवर्ड शोधत राहावे, सुखाचे पासवर्ड असेच शोधत राहावे. धन्यवाद.
माझ्या माझ्या कवितेचे शीर्षक आहे माऊलीचा मळा. बिगी बिगीने चाल ग काट्या कुट्यातली वाट ग, बिगी बिगीने चाल ग वाट्या कुट्यातली वाट ग, दिस आला ग वरती आता गेली गडी माणसं रानात, दिस आला ग वरती आता गेली गडी माणसं रानात. एकनाथ तुका गेले पुढची सोपान येतोय मागून, एकनाथ तुका गेले पुढची सोपान येतोय मागून, चोका करतो घाई बाई चल पाय झपा झपा टाकत, चोका करतो घाई बाई चल पाय झपा झपा टाकत, दिस आला ग वरती आता गेली गडी माणसं रानात, दिस आला ग वरती आता गेली गडी माणसं रानात. नामदेव धरीला पात सावता लावितो कांद्यामुळं, नामदेव धरीला पात सावता लावितो कांद्यामुळं, जना मुक्ता दोघी जण असतील चणकाट वेचित, जना मुक्ता दोघी जण असतील चणकाट वेचित, दिस आला ग वरती गेली गडी माणसं रानात. चल ग सकू कर घाई लवकर जाऊ शेतावरी, चल ग सकू कर घाई लवकर जाऊ शेतावरी, येणू वागू बहिणाबाई गेल्यात आता पुढची चालत, दिस आला ग वरती गेली गडी माणसं रानात. दामाजीची ग धडपड नाही ज्ञानोबा थकत, दामाजीची ग धडपड नाही ज्ञानोबा ग थकत, विठू माऊलीचा ग मळा सारा माय रुक्मिणीची साथ, विठू माऊलीचा ग मळा माय रुक्मिणीची साथ, दिस आला ग वरती आता गेली गडी माणसं रानात, गेली गडी माणसं रानात.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.